सप्तशृंगगड घाट रस्त्यावर दरड कोसळल्याने वाहतूक ठप्प, सामाजिक कार्यकर्त्यांची तात्काळ मदत. दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी सप्तशृंगगड घाट रस्त्यावर दरड कोसळल्याची माहिती मिळताच स्थानिक सामाजिक कार्यकर्ते श्री संदीप बेनके यांच्या नेतृत्वात विश्वस्त संस्थेचे अधिकारी श्री सुदर्शन दहातोंडे आणि कर्मचारी श्री तुषार जाधव यांनी आपत्ती व्यवस्थापन पथकासह तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. श्री मंगेश केदार, श्री पराग कुलकर्णी, सौ ज्योती गायकवाड आणि इतर सहकाऱ्यांच्या मदतीने रस्त्यावर पडलेली दरड, माती आणि झुडपं हटवून घाट रस्ता भाविक आणि स्थानिकांच्या वाहतुकीसाठी पुन्हा खुला करण्यात आला. श्रीक्षेत्र सप्तशृंगगड घाट रस्ता दरड प्रतिबंधक उपाययोजना व आपत्ती व्यवस्थापनासाठी विशेष तयारीची गरज. सप्तशृंगगड हा पवित्र तीर्थक्षेत्रांकडे जाणाऱ्या नांदुरी मार्गावरील घाट रस्त्यावर पावसाळ्यात वारंवार दरड आणि दगड पडण्याच्या घटना घडत असतात. या समस्येमुळे भाविक, कर्मचारी आणि स्थानिकांचे दैनंदिन प्रवास धोकादायक बनले आहेत. रस्त्याच्या संवेदनशीलतेमुळे दुर्घटना टाळण्यासाठी आणि भाविकांच्या सुरक्षेसाठी प्रभावी उपाययोजना करणं अत्यंत आवश्यक आहे. पावसाळ्यात दरडी कोसळण्याचा संभाव्य धोका लक्षात घेता या रस्त्यावर दरड प्रतिबंधात्मक उपाययोजनांची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. त्यासोबतच रस्त्यांवरील खड्डे आणि नाल्यांचे अद्ययावतीकरण आवश्यक आहे. भाविकांच्या सुरक्षेसाठी त्वरित उपाययोजना म्हणून विश्वस्त संस्थेच्या आपत्ती व्यवस्थापन पथकासह विशेष JCB वाहनांची उपलब्धता निर्माण करणं अत्यावश्यक आहे, जे बांधकाम विभागाच्या मार्फत उपलब्ध करून दिलं जाऊ शकतं. बांधकाम विभागाकडून कायमस्वरूपी लागणारे साहित्य, JCB व ठराविक कामगार उपलब्ध करून देणं गरजेचं आहे, अशी मागणी देवस्थान ट्रस्ट व नांदुरी ग्रामस्थांकडून केली जात आहे. भाविकांच्या गर्दीत वाढ होण्याची शक्यता पाहता घाट रस्त्याचे कार्यान्वयन तसेच वाहतुकीस पर्यायी मार्गाचं नियोजन करणंही आवश्यक आहे. भविष्यात संभाव्य वाढलेल्या भाविकांच्या संख्येची पूर्वतयारी करण्यासाठी उपाययोजनांची आखणी व्हावी आणि रस्त्यांची स्थिती सुधारावी, अशी स्थानिक भाविक आणि प्रशासनाची मागणी आहे. वृत्तसंकलन विभाग, Nashik news metro channel.